मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. महिला आणि शालेय मुलींच्या सर्वांगीण सुरक्षेसाठी सामाजिक बांधिलकी म्हणून सर्वांनी दक्ष राहणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी म्हसवड येथे केलं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे महिला आणि शालेय मुली सुरक्षितता अभियान निमित्त वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, अभिजित भादुले, रुपाली फडतरे, संतोष काळे हे पोलीस कर्मचारी तसेच मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल माने, क्रांतीवीर संकुलातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार म्हणाले, मुंबई बदलापूर येथील शालेय मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे महिला आणि मुलींच्या सामाजिक सुरक्षेला कलंक लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक नराधम कलंकित व्यक्तीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा गदारोळ निर्माण झाला आहे. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून आपण सर्वांनी दक्ष राहणे गरजेचं आहे. समाज व्यवस्थेत शाळा हे महत्वाचे ठिकाण आहे. त्या ठिकाणी सर्व गुणसंपन्न नवीन पिढी घडवली जाते. मात्र किरकोळ दुर्लक्ष केल्यास या सर्वांवर विपरीत परिणाम होतो. आदर्श शाळा व्यवस्थापन राहण्यासाठी प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्वच बाबतीत दक्ष राहणे गरजेचं आहे. कुठलाही अनुचित प्रकार झाकून दाबून ठेवू नका. तातडीने पोलीस स्टेशनला माहिती द्या. 0 मिनिटात आम्ही तुमच्या मदतीला येऊ, अशी ग्वाही बिराजदार यांनी दिली. यावेळी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी प्रास्ताविक करून क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील आदर्श उपक्रमाची तसेच मुलींच्या सुरक्षिततेबाबत राबवलेल्या उपक्रमाची तपशीलवार माहिती दिली. यावेळी महिला पोलीस रुपाली फडतरे यांनी निर्भया पथक बाबत मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार मुख्याध्यापिका अनिल माने यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.